आज विद्यापीठ प्रशासनाच्या सोबत चर्चा करण्यासाठी म्हणून आम्ही आलो होतो.
तर तो मिररचा बूम खाली घ्या ना अरुण सर.
या चर्चेमध्ये कुलगुरू गोसावीजी, प्रभारी काळकर आणि रजिस्ट्रार खरे असे तीन विद्यापीठाच्या वतीने प्रतिनिधी म्हणून चर्चेला उपस्थित होते.
हातात नाही पकडता कसं येईल तसं. पलीकडे द्या ना कोणाला तरी.
यात काही महत्वाचे पाच मुद्दे चर्चेला आणलेले होते.
तोंडावर येता, दे तोंडावर येतं.
त्यामध्ये जी ट्वेंटीच्या काळामध्ये विद्यापीठामध्ये लाइटिंगच्या नावाखाली दोन कोटीचं टेंडर घेतलं गेलं आणि त्याचे जवळपास एक कोटी पासष्ट लाख रुपये खर्च केले गेले. दुसरा मुद्दा, रस्त्याच्या कामाच्या नावाखाली वेगळा फंड खर्च केला असं दाखवलं गेलं, पण ते काम त्या क्वालिटीचं म्हणजे अगदी त्याच्या पंचवीस टक्केही खर्च झाले नाही. तिसरा मुद्दा म्हणजे इथल्या विद्यापीठातल्या राहणं असेल, पॅरासाईट असेल, इथल्या जेवणाची प्रत असेल यावर. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा होता की सिनेट मेंबर रोहित पवार आले होते तेव्हा त्यांना भेटायला एन एस यू आय आणि एस एफ एस एफ आयच्या विद्यार्थी प्रतिनिधी भेटायला गेले होते, कारण एस एफ आय आणि एन एस यू आयच्या विद्यार्थिनींना इथे ए बी व्ही पी कडून मारहाण झालेली होती. याच्या उलट ज्यांना मारहाण झाली आहे त्याच विद्यार्थिनींवर गुन्हे दाखल केले गेलेले होते. त्या विद्यार्थिनींनाही आज या चर्चेसाठी बोलावलं गेलेलं होतं आणि यावर रजिस्ट्रार असणाऱ्या खरे यांनी एक शब्द वापरला ज्यावर आम्ही फार जोरदार आक्षेप घेतला होता. ते असं म्हणाले की काही नक्षलवादी संघटनांच्यासाठी नक्षलवादी कोणी घुसू नये म्हणून आम्ही प्रयत्न करतो, कोण नक्षलवादी आहे ते त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगायला हवं. दुसरी बाब अशी की विद्यापीठामध्ये गांजा सापडतो आणि कुणाला कळतच नाही, तर याची जबाबदारी कोणाची? कारण आज तेरा दिवस झाले अजूनही त्याच्यात गुन्हा दाखल झालेला नाही. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही काल प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि आम्हाला प्रक्रियेला वेळ लागला. ही प्रक्रिया कोणती आहे ती आम्हाला कळली पाहिजे, कारण जर समजा विद्यापीठात एखाद्या विद्यार्थिनीवर काही जोर जबरदस्ती झाली, अतिप्रसंग झाला, एखादा खून पडला, एखादा बॉम्ब सापडला, तर काय तेरा दिवस प्रक्रिया म्हणून ते त्याच्यासाठी विचार करत बसतील का? का बरं तो इतका वेळ लागला? आम्ही लगेचच तिथे उपस्थित असणारे बैठकीतले या हद्दीच्या हद्दीचं काम बघणारे पी आय कुलकर्णी यांना प्रश्न विचारला तेव्हा ते असं म्हणतात की आम्हाला काल नाही तर आज माहिती मिळालेली आहे गांजा सापडल्याची. या सगळ्या चर्चेच्या उपरांत पाच मुद्दे आता विद्यापीठाने मान्य केलेले आहेत. एक, गांजा प्रकरणात तर गुन्हा दाखल होईलच, परंतु हा गांजा प्रकरण लपवण्यासाठी ज्या कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले असतील त्यांच्या निलंबनाच्यासाठी आणि त्यांच्यावरती वेगळी चौकशी ते करायला तयार असतील. जर ती वेगळी चौकशी होणार नसेल तर आम्हाला येत्या अधिवेशनामध्ये त्यावर चर्चा घडवून आणावी लागेल.
मुद्दा क्रमांक दोन, जो आता माध्यमांनीही उपस्थित केला की एखाद एखादा कॅमेरा तोही चुकून गनिमी काव्याने आत जातो, पण मात्र तिथे कॅमेरे पोचू दिले जात नाहीत. यावर त्यांचं म्हणणं की कारण विद्यापीठामध्ये पोलीस प्रशासनही सांगतं की जोपर्यंत विद्यापीठ प्रशासन सांगत नाही तोपर्यंत पोलिसांनाही कळत नाही की विद्यापीठात काय घडलंय. तर इथे विद्यापीठामध्ये अशी यंत्रणा असली पाहिजे, विद्यापीठाने ती पारदर्शकता ठेवायला हवी की एखादी चर्चा घडत आहे तर ती माध्यमांनाही पोचली पाहिजे आणि पोलिसांनाही त्यात सहभागी करून घेतलं गेलं पाहिजे. यावर सुद्धा आजच्या बैठकीमध्ये चर्चा झाली. तिसरं, एन एस यू I आणि एस एफ आयच्या ज्या मुलींवरती गुन्हे दाखल केले गेले फक्त रोहित पवारांची भेट घेतली म्हणून, ते गुन्हे स्क्वॅश करण्याच्या संदर्भाने विद्यापीठाने पत्र पाठवलेलं आहे. पत्र पाठवलेलं आहे असं ते म्हणाले, पण नेमकं काय झालंय ते आता आम्ही अजून एकदा बघून घेऊ. मला वाटतं रवी भाऊ बोलतील.
हा, एक एक फक्त तुमच्यासाठी प्रश्न अगोदर, मग नंतर वगैरे बोलतो.
हा हा
पल्लवी सापळेंबद्दल काय म्हणतात? त्या म्हणतात की सरकारने नियुक्ती केली.
पल्लवी सापळे मला कळत नाहीये, रक्त नमुन्यामध्ये फेरफार झाला म्हणून सगळं प्रकरण पुढे आलं आणि डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर हरनोळ यांची अटक झाली. खरं तर ती अटक आपण आठ महिन्यापूर्वी मागितलेली होती, ती आता अटक झाली, पण ती इतकी जुजबी कलम लावलेले आहेत की ते चटकन बाहेर येतील. आता रक्त नमुन्यातला फेरफार करण्यास तो तपासण्यासाठी म्हणून ज्या डॉक्टर आणलेले आहेत, मुळात त्या डॉक्टरच रक्तातला प्लाझ्मा काढून विकल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. आरोप मी केलेला नाही, पुन्हा एकदा आरोप सरकार पक्षातल्या ज्या सरकारने आता पल्लवी सापळे यांची नेमणूक केलेली आहे त्याच सरकार पक्षातल्या आमदार यामिनी जाधवांनी हा आरोप केलाय, सभागृहाच्या पटलावर हा आरोप केलेला आहे. आणि विशेष एखादी समिती नेमली जात असेल तर वेगवेगळ्या विभागातले तीन सदस्य नेमले पाहिजेत. तुम्ही जर एक पल्लवी सापळे आणि त्यांच्या ज्युनियर डॉक्टर तिकडे नेमत असाल आणि तीन सदस्यांची समिती, दोन विरुद्ध एक काही निकाल तुम्ही करू शकता. त्यामुळे आमचा अजिबात विश्वास नाहीये. आमची सरकार पक्षांना विनंती आहे, पल्लवी सापळे यांची नेमणूक रद्द झाली पाहिजे. जी तुम्हाला नेमणूक करायची आहे त्या नेमणुकीसाठी वेगळा डॉक्टर तिकडे नेमा, कारण जो डॉक्टर ऑलरेडी वादग्रस्त आहे, ज्याच्यावर तुम्हीच सरकार पक्षानेच भ्रष्टाचाराचे चिकार आरोप केलेले आहेत, अशा भ्रष्ट लोकांकडून काय आम्ही प्रामाणिक तपासाची अपेक्षा करायची, हे आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
काही अ, याच विद्यापीठातील एन एस यू आयच्या अध्यक्षाने एका विद्यार्थिनीचा विनयभंग केलाय, त्याच्यावर चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील झालेला आहे. अ, काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीचे नेते याच्यावर
त्याला अटक अजून झालेली नाहीये.
ऐका ऐका, यावर यावर त्यांचं मी पी आयलाही बोलले या सगळ्या संदर्भाने. पी आयचं असं म्हणणं, मी त्यांना विचारलं की चार्जेस काय लावलेले आहेत, ते म्हणाले की चार्जशीट दाखल झालेली आहे पण कलम सांगता येत नाहीये.
हा नाही. आणि दुसरं प्रकरण जे आहे की तीनशे चोपन्नच, खरं तर या एस एफ I आणि एन एस च्या प्रकरणातही तीनशे चोपन्न लागलं पाहिजे असा आपण आग्रह धरलेला आहे. आता ज्या तीनशे चोपन्नचा जे तुम्ही अजून एक प्रकरण सांगताय की ज्याच्यामध्ये आरोपीची अटक झालेली नाहीये किंवा त्याचा त्याच्यावरची कारवाई झालेली नाहीये, या सगळ्या संबंधाने आम्ही त्यांना एस ओ पी मध्ये हा मुद्दा घेतला जावा आणि तातडीने विद्यापीठ प्रशासनाकडून एका समितीचे गठन व्हावे, ज्या समितीमध्ये सगळ्या पक्ष संघटनांचे एक एक प्रतिनिधी असले पाहिजेत, सोबत पोलीस प्रतिनिधी असावा आणि त्यासोबतच माध्यम प्रतिनिधी सुद्धा असावा, जेणेकरून विद्यापीठात काहीही घडलं तर तातडीने कळेल आणि माध्यमांना सुद्धा मज्जाव केला जाणार नाही. कारण आजचा प्रकार जो आहे की माध्यमांना कुठलं तरी एका माध्यमाला जाऊ दिलं जात असेल आणि बाकीची माध्यमं अडवली जात असतील तर हे सुद्धा निषिद्ध आहे आणि आम्ही अशा कुठल्याही प्रकाराचे समर्थन करत नाही.
अक्षय कांबळेच्या अटकेसाठी तुम्ही मागणी करणार आहात?
का करायची नाही? एक लक्षात घ्या, कोणी कुठल्याही पक्षाचा